नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 7 क्विंटल जास्तीत दर 6315 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6181 रुपये क्विंटल जात आहे. लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव जामोद असलगाव या ठिकाणी अवकालेली 105 क्विंटल जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर या ठिकाणी अवकालेली 50 क्विंटल जास्तीत दर 6180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6140 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा या ठिकाणी अवकालेली 12 क्विंटल जास्तीत दर 6221 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर.